नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत कच्च्या केळ्याचे कुरकुरीत काप, सोबतच आपण बटाट्याचे कापही बनवणार आहोत. हे जे काप आहेत तुम्ही डाळ भात किंवा साईड डिश म्हणून तोंडी लावायलाही बनवू शकतात. खूप छान क्रिस्पी हे काप बनतात आणि अगदी कमी साहित्यात होतात. घरातल्या साहित्यामध्ये हे काप तयार होतात आणि अगदी झटपट बनणारी ही डिश आहे. हे काप तुम्ही उपवासालाही खाऊ शकतात, पण त्यात तुम्ही रवा आणि तांदळाच्या पिठीऐवजी साबुदाणा आणि वरीचं जे पीठ आहे ते वापरायचं कोटिंगला, आणि जे मी धने पावडर वगैरे वापरले ते न वापरता फक्त लाल चटणी आणि सेंधव मीठ आपण इथं वापरायचं आहे आणि तुपातही केले तरी चालतील. चला तर पटकन बघून घेऊया यासाठी लागणारे साहित्य. केळीचे काप बनवण्यासाठी इथं मी कच्चे केळी घेतलेले आहेत. आपल्याला याची साल काढून घ्यायची आणि याचे स्लाइस करून घ्यायचे आहेत आणि जे साहित्य आपल्याला लागेल ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवतच जाणार आहे. आपली जी केळी आहेत ती या प्रकारे याचे पण साल काढून घ्यायचं किंवा तुम्ही सुरीने पण याला कट मारून याची साल काढू शकतायत. केळीची साल काढून घेतल्यानंतर ती एकदा पाण्याखाली धुवून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर त्याचे जे आहेत असे बारीक बारीक आपल्याला काप करून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही केळी काळी पडते म्हणून पाण्यातही ठेवू शकतात. इथे व्हिडिओमध्ये मी दाखवते त्याप्रमाणे आपण इथे आता केळीचे जे आहेत ते लांब लांब काप करून घेऊया. या प्रकारे आपण याचे जे आहेत ते पूर्ण केळीचे काप करून घ्यायचे. आता इथं जे आहेत आपले बनानाचे म्हणजेच केळीचे असे लांब लांब काप करून झालेले आहेत. यावर मी चवीनुसार मीठ टाकून घेते. अर्धा टीस्पून आपण इथं हळद टाकतोय. अर्धा ते पाऊण टीस्पून आपण इथं लाल मिरची पावडर टाकायची आहे. अर्धा ते पाऊण टीस्पून आपण इथं चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. आणि नंतर हे जे आहे सर्व मिश्रण हे या कापांना छान व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे आणि एक 10 ते 15 मिनटं जे आहे ते आपण हे झाकून ठेवणार आहोत. या प्रकारे जे आहे आपण ह्या ज्या काप आहेत बनानाचे काप यांना मीठ मसाला छान चोळून घेतलेला आहे आणि आता हे आपण 5 ते 10 मिनटं झाकून ठेवूया, म्हणजे याला छान तेल सुटेल आणि त्याच्यानंतर आपण हे रव्यामध्ये घोळवून यांना फ्राय करायचं आहे. इथे मी एक प्लेट जे आहे तो रवा घेते, सॉरी एका प्लेटमध्ये जे आहे ते मी 1 टेबलस्पून रवा घेत आहे. 1 टेबलस्पून मी इथं तांदळाची पिठी घेते.
1 टेबलस्पून बेसन पीठ. हे सर्व छान मिक्स करून घेऊया. आता यात जे आहे मी अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर तसेच अर्धा टीस्पून हळद टाकते, म्हणजे जेणेकरून कलरही छान येतो आणि टेस्टही छान होते. चवीपुरतं मीठ टाकूया आणि जे आपलं कोटिंगचं आहे सामान म्हणजे साहित्य ते असं छान एकत्र करून घेऊया. आणि हे कोटिंगचं जे साहित्य मिक्स केलं आहे, रवा, तांदळाची पिठी आणि बेसन पीठ, यात आपल्याला जे आहेत ते केळीचे काप घोळवून म्हणजे याला लावून आजूबाजूने छान हे कोट करून त्याच्यावर आपल्याला ते फ्राय करून घ्यायचे आहेत, शॅलो फ्राय. एक 10 ते 15 मिनिटांनंतर आपले जे काप आहेत ते छान मुरवले गेले, त्याला मसाला छान मुरला गेला आहे. ते घ्यायचे, त्यांना असं दोघीकडून रवा आणि तांदळाच्या पिठीमध्ये घोळवून घ्यायचं आहे. आणि इकडं मी एक फ्राय पॅन घेतलं आहे, त्याच्यावर तेल टाकून घेतलेलं आहे, तर ते त्यावर आपण फ्राय करून घ्यायचे. या प्रकारे आपल्याला ते शॅलो फ्राय करायचे. या प्रकारे आपले सगळे जे काप आहेत ते पॅनवर टाकून झाल्यानंतर त्याच्यावर अजून थोडंसं 1 टीस्पून तेल, 1-2 टीस्पून तेल जे आहे ते वरून परत टाकून घेऊया छान. आणि त्याला परतवून परतवून आपल्याला छान पलटवून घ्यायचं या प्रकारे आणि छान यांना मस्तपैकी शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जे काप आहेत ते क्रिस्पी होतील.
मी लिंबू घेऊन येतो.
आता पुन्हा याची 2 ते 3 मिनिटांनंतर साईड जी आहे ती पलटवून घ्यायची, म्हणजे काप जे आहेत ते दोघं साईडने छान क्रिस्पी होतील आणि छान शिजूनही जातील व्यवस्थित. छान क्रिस्पी असे छान शेकून झाल्यानंतर, फ्राय करून झाल्यानंतर हे जे काप आहे आपण आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि दुसरे जे आहे काप ते आपण यावर टाकून घ्यायचे. याच पॅनवर जे आहे मी हे परत दुसरे जे आहेत काप टाकून घेते. तुम्ही 2 तवे किंवा पॅन ठेवून पटपट हे करू शकतात. शिवाय 5 ते 7 मिनटं लागतात यांना फक्त शिजायला, म्हणजे फ्राय व्हायला. त्या व्यतिरिक्त जास्त वेळ लागत नाही. तुम्ही कुठल्याही भाजीसोबत किंवा डाळ भातसोबत हे काप तोंडी लावायला बनवू शकतात. अदरवाईज साईड डिश म्हणूनही छान आहे. मी ब्रेकफास्ट टाईममध्ये तुम्ही खाऊ शकतात हे बनवून. पटकन होतात, जास्त वेळ लागत नाही आणि खूप छान टेस्टी असे हे काप होतात. याच प्रकारे तुम्ही बटाट्याचेही काप करू शकता, सुरणाचेही काप करू शकतात. सेम मसाला सेम प्रोसेस आहे बटाट्याचे काप करायची. बटाटा कापून त्याच्या स्लाइस करून पाण्यात टाकून ठेवायचे आणि त्याच्यानंतर त्याला सेम मसाला लावायचा आणि त्याला या प्रकारेच पिठात घोळवून त्याचेही काप करता येतात.
आहे आपली सेकंड बॅच जी आहे कापची ती पण टाकून झाली. हे पण आपण सेम मेथडने फ्राय करून घेऊया. सेम पद्धतीने बटाटा जो आहे तो पण मॅरिनेट करून घेतला होता. आता हा बटाटा जो आहे हा पण आपण ह्या मिश्रणामध्ये घोळवून घ्यायचा आहे आणि याला पण फ्राय करून घ्यायचं आहे. याच्यावर पण वरून 1-2 टीस्पून छान तेल टाकून घ्यायचं आहे आणि हे पण त्याच प्रकारे दोघं साईडने शॅलो फ्राय करून घ्यायचे. तयार आहेत आपले क्रिस्पी चटपटीत आणि मजेदार असे कच्च्या केळ्याचे काप आणि बटाट्याचे काप.
काप.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व अशा छान छान नवनवीन रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नवीन रेसिपींच्या अपडेटसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका व Kashvi Recipe या माझ्या फेसबुक पेजलाही लाईक करा आणि फॉलो करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.